पाठवत आहे. हे आपलं रक्षाबंधनचं दुसरं वर्ष आहे. एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. चला, स्वयंपाकापासून आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आणि आपण गृहिणी म्हटलं की आपला मोस्ट ऑफ the time हा किचनमध्ये जातोच. किचनमध्ये नाही जरी गेला ना तरी सारख्या किचनमध्ये फेऱ्या असतातच काही ना काही छोट्या मोठ्या कामांसाठी. तर आज मला टिफिन बनवायचा होता, त्यासाठी मी एक शिमला मिरची, दोन बटाटे आणि थोडासा फ्लावर होता त्याची भाजी बनवणार आहे. कारण शिमला मिरची एकच आहे आणि फ्लावर बटाटा बनवला असता तर त्याची भाजी जरा कमी झाली असती. आणि फ्लावरची भाजी ना मला खूप आधीपासून आवडत नाही, दुसऱ्यांच्या हातची तर अजिबातच आवडत नाही. मी ते आत्ताही साईडला काढून ठेवते असा फ्लावर असेल तर. पण आता जशा पद्धतीने मी बनवते ना, थोडी शॅलो फ्राय करून घेते, तेलामध्ये परतून घेते आणि त्यानंतर तडका देते. त्यानंतर कुठे मी माझ्या हातची भाजी खायला लागली आहे. पण आज जशी भाजी मी बनवणार आहे तशी भाजी मला माझ्या हातची सुद्धा आवडत नाही. पण कसं तीच तीच भाजी खाऊन अश्विन बोर झाले होते, म्हटलं जरा वेगळ्या पद्धतीने बनव, म्हणून आज डायरेक्ट कांदा टोमॅटो टाकून मी डायरेक्ट परतून घेणार आहे, म्हणजे पाण्यामध्ये शिजवणार आहे. नाहीतर फ्लावर आणि बटाट्याची भाजी मी पाण्यामध्ये कधीच शिजवत नाही, मला अजिबात तशी आवडत नाही. काय माहिती त्या फ्लावरचा ना थोडा स्मेल आल्यासारखा वाटतो, पण ठीक आहे म्हटलं आज मी त्यातला बटाटा किंवा शिमला मिरची खाईल आणि बनवते आजच्या दिवस तशी भाजी. तर पटकन स्वयंपाक करून घेतला आणि भाजी चपातीच करते, डाळ भात काही मग बनवत नाही, अश्विन असले की डाळ भात बनतो. आणि स्वयंपाक लवकर झाला होता, नाश्ताही झाला होता. मग म्हटलं की चला आता आपण जरा आपल्या केसांची काळजी घेऊया. तर एक महिना ऑलमोस्ट झालेला आहे, तसं तर मी पंधरा दिवसाला करायचं आहे हे हेअर स्पा असं डिसाईड केलाय, पण नाही राहत आठवण किंवा कधी आपण कंटाळा करतो, हेअर वॉश केला असतो त्यानंतर परत एवढं सगळं करायची इच्छा होत नाही. पण असा वेळ मिळाला की स्वतःसाठी थोडासा वेळ काढायचा. मग मस्त माझ्याकडे जे अं, हिलेरी रोडाचं केराटिन स्पा आहे ते मी करून घेते हेअर स्पा, आणि मस्तपैकी लावून घेतलं, छान मसाज केली. आता दुसऱ्यांच्या हातून मसाज केलेली आणि स्वतः केलेली खूप जास्त फरक आहे, पण काही ऑप्शन नाहीये म्हणून आपल्याच हाताने आपली मसाज मस्तपैकी करून घ्यायची.
हेअर मास्क लावल्यानंतर अर्धा ते पाऊण तास वेळ ठेवावाच लागतो. त्या वेळेत आपण एखादा फेस पॅक लावू शकतो किंवा मग आणखी काहीतरी स्किन केअर करू शकतो. पण मला तसं काही करायचं नव्हतं, माझ्याकडे कामं होती. म्हटलं चला या वेळेत कामं तरी होतील. कांदे आलेच होते, मग ते कांदे तसेच ठेवल्यापेक्षा ही जी विकर बास्केट आहे ती सुद्धा साफ करून घेतली. त्यामध्ये जे काही कचरा होता किंवा साली होत्या त्या सगळ्या काढून अशा ब्रशनी क्लीन करून घेतलं. त्यामध्ये धूळ फसलेली असते, कचरा फसला होता, सगळा क्लीन करून घेतला. म्हणजे पंधरा दिवस किंवा एक महिना बघायची गरज नाही. आणि आणलेले कांदे ते सुद्धा सगळे क्लीन करून ठेवले आणि कांदे बटाटे मी वेगळे ठेवते. ते दिसताना एक वाटतं, पण अशा छोट्या बास्केट आहे त्याच्यामध्ये रेड कलरच्या एकामध्ये लसूण असतो आणि एकामध्ये बटाटे असतात. तर काल रात्री हे थोडंसं सामान आणलं होतं, ते सुद्धा ओव्हनच्या खालचा जो कोपरा आहे तिथेच ठेवलं होतं. तर खजूर, त्यानंतर थोडे खारे शेंगदाणे होते, एक किलो तांदूळ आणला होता. अशा ट्रेडर्स मध्ये गेलो होतो, तिथे जागाही साफ झाली आणि सामानही स्टोअर झालं. आणखी वेळ होता, म्हटलं दोन्ही बाल्कन्या थोड्याशा साफ करून घेते. तर या बाल्कनीमध्ये काल मी जे थोडंसं एक प्लांट लावलं त्याचा कचरा झाला होता. रात्रीच्या वेळी मी काही तो उचलला नाही, तर तसाच होता. मग आता थोडंसं साफ करून ठेवते. आणि ते जे प्लांटर स्टँड आहे ते मला इकडे आणायचे आहे. दोन तिकडे ठेवते आणि दोन इकडे ठेवते, म्हणजे इथेही तेवढी घाण होणार नाही. कारण खाली ठेवले ना की खूप जास्त असं व्हाईट कलरचे थर होतात पाण्याचे किंवा मग माती साचल्या जाते तिथे. त्यामुळे माहिती आहे का, तो साचलेला थर, माती, त्यानंतर व्हाईट डाग पडतात, ते कितीही झालं ना तरी सुद्धा मला चालेल. पण मी मागच्या किंवा बाहेरच्या साईडनी ती अशी बाहेरून रेलिंग असते ना स्पेशल कुंड्यांसाठी, ती कधीच लावून घेणार नाही. त्याचा ना आपण फक्त स्वतःचा विचार करतो की आपल्याला माती खाली पडणार नाही किंवा बाल्कनी मोकळी मिळेल, पाणी टाकलं तर ते खाली पडेल, पण त्यांनी दुसऱ्यांना त्रास होऊ शकतो, अगदी जीवावर सुद्धा बेतू शकतं. त्यामुळे तो विचार तर मी कधीच करणार नाही. आणि तुम्ही तुमच्याकडेही असेल ना तर लावलं असेल तर त्याची व्यवस्थित काळजी घ्या, ते बघत जा की ते सेफ आहे ना, व्यवस्थित आहे ना, कारण खरंच खूप रिस्की असतं ते. पण सर्रास अशा बिल्डिंग्समध्ये आपल्याला कितीतरी ठिकाणी ते दिसतं आणि कितीतरी कुंड्या त्यावर असतात. खरंच मला नवल वाटतं की त्यावर बाहेरच्या साईडनी एवढ्या सगळ्या कुंड्या ठेवल्या जातात. कितीही मजबूत असला ना तरी आपलं दुर्लक्ष होऊ शकतं. त्यामुळे असेल तुमच्याकडे तर त्यावर व्यवस्थित लक्ष देत जा, बाकी काही नाही. आणि प्रॉब्लेम असा आहे की सोसायटीमध्ये कधी अलाव असतं कधी अलाव नसतं, पण मला वाटतं की नसायलाच पाहिजे. आपल्या घरात ठेवणार, जेवढ्या येतील कुंड्या, जेवढ्या मावतील तेवढा आपण आपल्या बाल्कनीत किंवा घरामध्ये कुठेही ठेवू शकतो, जर प्लांट्सची एवढीच आवड असेल तर. पण ते बाहेरच्या साईडने मला तरी सेफ वाटत नाही. आणि ते हँगिंग असतात ना ते सुद्धा मला खूप भीती वाटते. असं वाटतं की वारा आला आणि पडलं तर ते खाली, खूप भीती वाटते. त्यामुळे माझ्याकडे बघा एक पण हँगिंग प्लांट नाहीये. आणि लावायचं जरी असेल ना तरी मी अशा जागी लावेल की ते खाली अजिबात पडणार नाही. अजून तरी विचार नाहीये माझा हँगिंग प्लांट लावण्याचा, पण जर लावलं तर मी खूप काळजी घेईल, कारण माझी आवड आहे, त्यामुळे दुसऱ्यांना काही त्रास व्हायला नको.
आंघोळीनंतर मी दोन्ही बाल्कन्या छान घासून घेतल्या, झाडांना सुद्धा पाणी टाकलं आणि त्यानंतर उशीर झाला होता म्हणून जेवून घेतलं. पण जेवता जेवताना हा एक ड्रेस मला रिसीव्ह झाला. लगेचच मी ओपन करून बघितला, कारण आणखी एक ड्रेस मी मागवला आहे, कोणता आहे बघण्यासाठी. पण जेवण झाल्यानंतर मला काही राहवलं नाही म्हणून मी पटकन तो ओपनही करून दाखवते. इतका मस्त कलर आहे त्याचा, खूपच सुंदर आहे. पण सांगू, ओपन केल्यानंतरच माझा मूड ऑफ झाला, कारण त्याची साईज बघा किती मोठी आली आहे आणि तो साईज बघून मला वाटलं की शक्यच नाहीये, मला हा होणारच नाहीये. मी एम साईज मध्ये मागवला होता, पण तो बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा वाटत असेल की हा मोठा आला आहे, कारण अनारकली पॅटर्न आहे आणि असं पॅटर्न असलं ना की मग ऑल्टर करणं थोडंसं कठीण होऊन जातं किंवा व्यवस्थित ऑल्टर होत नाही. साईडला त्याला पॉकेट पण आहे, त्यामुळे आणखी जास्त डिफिकल्ट. पण आता माझ्याकडे वेळ नव्हता तो घालून बघण्यासाठी, मी फक्त चेक केलं. त्याचा पॅन्टही सेम कुर्ताचा जसा प्रिंट आहे, कलर आहे, सेम तसाच आहे आणि ओढणी सुद्धा, ओढणीमध्ये सुद्धा सेम प्रिंट आहे, फक्त पिंक कलर जो आहे ना तो थोडासा जास्त आहे.
नाही नाही करणार बोलते ना, सगळं मान जाते. सगळं बाजू बोलला नाही, बोला नाही.
माझ्या सांगण्यावरून खूप जणांनी हा पुलअप बार घेतला आणि मेसेजही केले की ताई आम्हाला याबद्दल माहिती नव्हतं, बरं झालंच तू सांगितलं, आता मुलांना खरंच ते उपयोगात पडतंय आणि छान वाटतं जेव्हा आपण अशी एखादी वस्तू शेअर करतो की ती उपयोगाची आहे. आणि परत thank you सुद्धा म्हटलं, त्यासाठी परत एकदा तुम्हाला thank you बोलेल.
एक हात
आणि ज्यांनी घेतला नसेल ना ते एकदा नक्की ट्राय करू शकता, खूप छान आहे खरंच लहान मुलांसाठी.
हा घे, चला ते लवकर दे. हा, इकडं दे. लवकर दे. हा मम्मा, अजून
पडशील ना रियांश. वास येत आहे पायाचा. शी यार गंदू, पूर्ण नाकाजवळ पाय आले माझे तुझे. शी, घाण वास आला. जा पाय धुवून घे, जा पाय धुवून घे.
घाण वास आला.
घाण, खूप घाण वास आला. शी.
तर हे बघा, जसं मी ड्रेस ओपन केला तसंच मला समजलं की ड्रेसची साईज आहे थोडीशी मोठी आली आहे. मी एम साईज मागवते, कधी परफेक्ट बसतो कधी नाही बसत. स्लीव्ज व्यवस्थित आहे, पॅन्ट पण व्यवस्थित आहे, पण हे इथे लूज झाल्यामुळे ना हा असा घेर खूप वेगळा दिसतोय, म्हणजे हे खूप मोठं दिसतंय, नाहीतर असा व्यवस्थित दिसायला पाहिजे होता, पण सगळं लूज झालेलं आहे. बघा खूप मोठी साईज आलेली आहे एम साईज मागवून पण. सो मला वाटतं स्मॉल किंवा मग एक्स्ट्रा स्मॉल पण येऊ शकते, पण ड्रेसची प्रिंट कलर खूप मस्त आहे. महत्वाचं म्हणजे कॉटन मटेरियल आहे, एकदम प्युअर कॉटन आहे आणि प्रिंट मला खूप जास्त आवडली होती. मस्त फ्लोरल प्रिंट आहे पूर्ण ड्रेसवर, पॅन्टवर पण तशीच पूर्ण फ्लोरल प्रिंट आहे. आणि पॅन्ट तर आजकाल सगळे ए लाईन स्ट्रेट पॅन्ट येतात आणि कॉटनची ओढणीही आहे, खूप लाईट वेट, म्हणजे अजिबात ओझं वाटणार नाही किंवा हेवी वाटणार नाही. आणि मला वाटतं की धुतल्यानंतर थोडासा हा कपडा भरू शकतो, पण तरी आता धुवून मी ती रिस्क नाही घेऊ शकत की नाही झाला तर मग मला परत ते टक्स मारून घ्यावे लागतील किंवा ऑल्टर करावं लागेल. आणि ह्याला कसं कट नाही आहे ना, त्यामुळे ऑल्टर करताना कट ऑल्टर करताना टक्सच लागतील, बाकी असा ऑल्टर होणार नाही, तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे काय करू समजत नाहीये. आणि आता हे खूपदा झालं, म्हणजे जो ड्रेस आवडतो तो ड्रेस एकतर लहान येतो किंवा मोठा येतो. असा लेंथ लेंथला मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, कारण अनारकली पॅटर्न आहे तर थोडंसं लेंथ जास्त असेलच. ऑल ओके, फक्त साईजचा थोडासा इश्यू आहे. आता मी थोडं इथे ना एक क्लचर लावते आणि म्हणजे फिटिंग जर व्यवस्थित असेल तर कसं दिसतंय तुम्हाला दाखवते. तर अशी क्लचर लावून मी फिटिंग करून घेतली आणि फिटिंग झाल्यानंतर एकदम मस्त दिसत होता ड्रेस. व्हाईट कलर, त्यावर अशी फ्लोरल प्रिंट आणि तीही पिंक कलर मध्ये खूपच प्रिटी कलर होता. आणि आता फेस्टिव्ह सीझन स्टार्ट होत आहेत, गणपती, त्यानंतर महालक्ष्मी आणि बरेचसे फेस्टिवल आहेत. आता फेस्टिवल मध्ये घालण्यासाठी एकदम मस्त सूट आहे हा, खूपच कम्फर्टेबल कॉटन मटेरियल मध्ये आहे. मी टॅग केलेला आहे, जर तुम्हाला हवं असेल तर, नाहीतर मग कम्युनिटी पोस्टला मी टॅग लिंक सुद्धा देते. तर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही आता फेस्टिव्ह सीझन साठी घेऊ शकता. फेस्टिव्ह सीझन मध्ये घालण्यासाठी अगदीच कम्फर्टेबल आणि तेवढाच तो एकदम क्लासी लुक देणारा सुद्धा वाटेल. आता उद्या रक्षाबंधन आहे आणि काहीतरी गोड मला बनवायचं होतं, मग म्हटलं की चला खूप दिवसापासून ते जे ड्रायफ्रूट लाडू बनवते ना ते बनवले नव्हते, पण आता लाडू न बनवता वेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे सेम प्रोसेस आहे पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करून बघते. त्यासाठी सुद्धा वेळ मिळाला कारण आज रात्री ना खिचडी बनवायची आहे. तर डाळ आणि तांदूळ मी असे सोक करत ठेवलेले आहे कुकरमध्ये, बघा साईडला ठेवलाय. आणि त्यानंतर जे काही ड्रायफ्रुट्स लागतात ते कंटेनरमध्ये काढूनही घेतले. आणि जे आता थोडंसं बनवणार आहे, खूप जास्त बनवत नाही कारण खजूर ना तेवढे जास्त नव्हते आणि सीडलेस खजूर नव्हते, तर सीड काढून घेतल्या. आणि जे काही ड्रायफ्रुट्स होते, पिस्ता सोडला तर बाकीचे सगळे होते, सीड्स होत्या, त्यानंतर काजू, बदाम, अक्रोड सगळंच होतं. थोडंसं तूप घालून मी छान सगळंच एकत्र त्यामध्ये परतून घेतलं, म्हणजे त्याचा ओलावा आहे तो निघून जातो. खूप जास्त असे भाजायचे नाही. होण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये काढलं आणि त्याच पॅनमध्ये परत थोडंसं तूप घालून हे जे किशमिश आणि खजूर आहे ते सुद्धा थोडेसे परतून घेते, म्हणजे ते सॉफ्ट होतील. आणि तेही मिक्सरमध्येच काढून घ्यायचे. मिक्सरमध्ये खूप अशी बारीक पेस्ट नाही केली, जसे मी याआधी सुद्धा ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी शेअर केलेली आहे, मी सेम त्याच पद्धतीने. खजूरची पेस्ट मिक्सरमधून काढल्यानंतर खूपच जास्त गरम होती, त्या हाताने मिक्स करता येत नव्हतं म्हणून कुकर लावून घेतला. आणि थोडंसं गरम असतानाच ना ते करायचं असतं, पण खूप नाही, हात भाजायला नको, पण असं थोडंसं हलकं वॉर्म असेल ना की ते लवकर मिक्स होतं. तर सगळी जी काही पावडर आहे ती मी आता पटापट मिक्स करते. आणि हा एक माझ्याकडे ना प्लास्टिकचा ट्रे होता, टोस्टचा ट्रे आहे तो, तर त्यामध्ये मी टाकून बघितलं, कारण मला ना प्रोटीन बार सारखं असं काहीतरी बनवायचं होतं. तोपर्यंत रियांश त्याचं एक क्राफ्ट बनवत होता.
तर ते क्राफ्ट तो माझ्याजवळ दोन तीन वेळा घेऊन आला. पण कसं आहे, मला शांततेत ते वाचता येत नाही किंवा मग त्यावर कसं असतं त्याचं, त्यावर काहीतरी रिएक्शनही पाहिजे असते त्याला, की तुला आवडलंय की नाही आवडलंय, कसं वाटलं हे सगळं. आणि आता मला खूप घाई होती, कारण किती नाही म्हटलं ना तरी थोडा थोडा करत खूपच उशीर होऊन जातो. शेवटी त्याला हेल्पला बोलवलं, चॉकलेटचं काम होतं म्हणून त्याने थोडंसं मला चॉकलेट मेल्ट करून दिलं. आणि एरवी ड्रायफ्रूट लाडू बनवायचे असेल तर जे मिक्सचर तयार झालं होतं ना त्याचे फक्त लाडू बनवायचे किंवा अशा बर्फी कट बर्फीसारखं कट करून घ्यायचं. पण त्यावर काय केलं ना मी यावेळी चॉकलेट टाकलं आणि उरलेलं जे असं पातेल्यामध्ये चॉकलेट उरतं, एकतर ते पातेलं रियांशच्या हाती जातं किंवा मग मी त्याला अशी करत असते. तर असे आपल्याला ते वेस्ट जाऊ द्यायचं नसतं आणि चांगलं आहे, डार्क चॉकलेट खाल्लंही पाहिजे कधीतरी. थोडा वेळ ते फ्रीजमध्ये ठेवलं जेवण होईपर्यंत आणि त्यानंतर खरंच जसं मला पाहिजे होतं ना तसे अगदी प्रोटीन बार तयार झालेले आहे, एकदम हेल्दी. थोडंसं चॉकलेट टाकलेलं आहे, तेही मुलांना आवडावं आणि आपणही खाऊ शकतो. डार्क चॉकलेट आहे की परफेक्ट जमले होते ना, जेवढे दिसतायत तेवढे ते खायला चांगले लागतायत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, मुलांना खूप आवडेल.
तर ही निकिता निकिताने पाठवलेली राखी आली आहे आणि त्यात ना मस्तपैकी क्राफ्ट केला आहे. तर त्याचं बघून रियांशलाही थोडंसं क्राफ्ट करायचं होतं आणि त्यांनी तयार केलं आहे. आणि खूप वेळपासून तो मागे मागे फिरताय, मम्मा बघ मम्मा बघ. तो ऍक्च्युली झोपला होता त्यानंतर, पण मी काही ओपन केलं नव्हतं. मस्तपैकी एक क्यूटसं असं लेटर सुद्धा आला आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आणि हे ना थोडंसं जवळून दाखवते, त्याआधी तुझं मला दे.
हा, हे बघ, मी पण तुझ्यासाठी काहीतरी बनवलंय. याला जोरात ओढशील.
पुल करू?
हम्म, जोरात.
तर बघा, हॅपी रक्षाबंधन. आणि हे काय बलून्स, आणि इथे पुल लिहिलाय.
हम्म.
इथे पकडू का?
मम्मा, मागे पण बघ.
From Riyansh to my mother. Okay, इथून असं पुल करायचंय का?
ना, हा, फुल कर जोरात.
ओ बाप रे, मराठीमध्ये लिहिलं. <laughs> थांब, हे वाच. तर हे क्राफ्ट बनवणं ना रियांशसाठी काही नवीन नाहीये, खूप सारे क्राफ्ट बनवत असतो आणि खूप डिफिकल्टही असतात.
वाचून दाखव.
तर हे असं पुल करून मी हे असं ओपन केलं आणि तुम्हाला काही दाखवत नाही कारण मराठी एवढी चुकीची असेल ना मला माहिती आहे, पण ठीक आहे, लिहिलं तेच माझ्यासाठी खूप आहे. Happy Rakshabandhan to my mother. You are my sister. You gives me my favourite food. तू मला झोपताना पप्पी देतेस, ते मला खूप आवडते आवडते. त्यांनीच मला झोप थे थे काय असते, येते असते शोना.
य आहे मी.
य कुठे आहे? थे लिहिलं फक्त तू इथे. तू मला पप्पी देते ते मला खूप आवडते. त्यांनीच त्यांनीच पण लिहिलेलं तू, त्यांनीच मला झोप थे.
अरे, मामा कुठे लिहिलं? कुठे लिहिलं?
हे बघ, तेनीच मला झोप थे लिहिलंय ना, आणि ते इकडे कुठेतरी कोपऱ्यात गेला.
ते
पण जेव्हा तू राग भरते, भरते नाही भरते, राग भरते, ते मला अजिबात आवडत ना. जेव्हा तू राग भरते ते मला अजिबात आवडत ना, पण जेव्हा मी रडतो मला राग तर येतो, पण जेव्हा तू मला सॉरी बोलून हग करते तेव्हा माझा राग जा चालला जातो. अच्छा, जेव्हा तू जेव्हा काय आहे रे, जेव्हा मी रडतो मला राग येतो, पण जेव्हा तू मला सॉरी बोलून हग करते तेव्हा माझा राग चालला जातो. हॅपी रक्षाबंधन, तूच माझी बहीण आहेस. व्हेरी गुड सोना, मस्त लिहिलंय. फक्त मराठीचं थोडंसं चुकलेलं आहे, ते तुला करेक्ट करायचं आहे. But I love it. Thank you, thank you.
Welcome welcome.
चला आता माऊचं पण दाखवायचं. मराठी खूपच चुकीचे आहे, पण ज्या भावना आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचल्या आणि मला माहितीये मराठीमध्ये मिस्टेक होती, होतीच त्याची, कारण बरेचसे जे जोडाक्षर आहे किंवा मग थोडा चुका तो करतो.
हा.
पण त्याला म्हणायचं होतं की तू मला झोपताना जी पप्पी देतेस आणि मला झोप येते, त्यानंतर तू असं करते तसं करते. मी जेव्हा राग भरतो आणि मी त्याला जेव्हा सॉरी बोलते आणि हग करते, मला लवकर मिटवायचं असतं, कारण मग त्या राग आणखी वाढत जातो आणि मला नाही वाटत की तो म्हणजे आणखी ते लांबलं पाहिजे, त्यामुळे मीच सॉरी बोलते, माझी चुकी असू देत नसू देत, कधी कधी, प्रत्येक वेळी नाही. जर खरंच चुकी केली असेल तर मी सुद्धा बोलत नाही, त्याला बोलायला लावते आणि हे सगळं चालू असतं, ते काही नवीन नाहीये, पण त्यांनी आज हे माझ्यासाठी लिहिलं. So thank you so much. ते Open नको करू, आपण ओपन करून दाखवू, थांब.
Welcome.
तर हे बघा, हे असं काहीतरी आहे. हे बघा काय होतं इथे, ते मला खूप आवडते, तेनीच मला झोपते. <laughs> बघितलं, थोड्याशा चुका आहेत पण छान केलेलं आहे जे काही क्राफ्ट आहे. आणि आता माऊचं दाखव, आपण माऊचं ओपन करूया. ये इकडे, तू ओपन कर. हे बघा, मस्तपैकी राखी काढली आहे आणि हे सगळं निकिताने केलं असेल. हॅपी रक्षाबंधन. कर ओपन. वर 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 पकड, वर पकड. हा, आ हे बघा, हॅपी रक्षाबंधन टू नीता ताई अँड रियांश दादा. रियांश दादा म्हणजे हे रावीने लिहिलं आहे. तर ही आहे रियांशची राखी सुपरमॅनची, आणि ही आहे माझ्यासाठी पाठवलेली राखी. आणि मस्तपैकी असा क्राफ्ट तयार केलेला आहे. असं हे ओपन केल्यानंतर ना असं वाटतं की छान मस्त अशी अशी ओपन झाली आहे हाताने राखी. खूपदा ओपन केलाय त्यामुळे असं झालंय, नाहीतर मस्त ओपन होत होतं. तर असं हे क्राफ्ट आहे आणि लेटर तर त्याहूनही क्यूट आहे. दाखव लेटर. तर बघा, मस्त क्यूटचं लेटर आहे. प्रिय रियांश दादा, मी तुझ्यासाठी रक्षाबंधन निमित्त राखी पाठवत आहे. हे आपलं रक्षाबंधनचं दुसरं वर्ष आहे. मी पाठवलेली राखी माऊकडून बांधून घेशील. पुढच्या वर्षी आपण पुढच्या राखीला आपण सोबत रक्षाबंधन सेलिब्रेट करूया अशी माझी इच्छा आहे. मग आपण बोलवायचं का तिला Next year?
तिला? हा. हम्म.
मामाला तर आपण बोलावलंय, काय माहिती त्याचं काय होते. हॅपी रक्षाबंधन, तुझीच बहीण रावी. इथे येऊन बस. दे ना तुझं लेटर कुठे गेलं? हे ठेवून दे आपण. अं, ठीक आहे. उद्या रक्षाबंधन आहे आणि उद्याचाही आमचा असा वेगळा प्लान आहे. खूप मोठा नाही पण आहे प्लान. आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे मीच रियांशला राखी बांधत असते, ही आलेली सुद्धा आणि माझ्याकडूनही, कारण अं, रावीच्या आधी असं कोणी बहीण नव्हतंच, सो राखी बांधल्या गेली पाहिजे, त्यामुळे मीच बांधते. आणि पुढ सॉरी उद्या पण मीच बांधणार आहे. तर उद्या छानसं असं सेलिब्रेशन होईल आणि आता तयारी सुद्धा करून ठेवली आहे. तर अं, आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. I don't know किती मोठा झाला असेल आजचा व्हिडिओ, कारण खूप काही शेअर केलं ते, अं, रात्रीचं सगळं शेअर करणं झालं, त्यानंतर हे सगळं पण छान आहेत सगळं आणि आवडलं मला. तर चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. उद्या आपण रक्षाबंधनच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ठीक आहे, चला बाय.
ठीक आहे. बाय.